shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. पंचांगानुसार शनिदेवांचा जन्म वैशाख अमावास्येला झाला होता. हा दिवस shanijayanti म्हणून ओळखला जातो. धार्मिक मान्यतानुसार शनिदेवाला न्यायदेवता म्हटले जाते. शनिदेव हे व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार फळ देतात. मान्यतानुसार शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी shanijayanti तिथी खूपच शुभ मानली जाते. या दिवशी शनिदेवांची विधिवत पूजा आणि व्रत केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकट, दुःखही दूर होतात. पंचांगानुसार यंदा shanijayanti सहा जून रोजी म्हणजेच वैशाख अमावास्येला साजरी होत आहे. त्यानुसार अमावस्या तिथी पाच जून रोजी संध्याकाळी सात वाजून चोपन्न मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे सहा जून रोजी संध्याकाळी सहा वाजून सात मिनिटांनी समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार सहा जूनला shanijayanti साजरी होणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार शनिदेवाला न्यायदेवता आणि कर्मफळदाता सुद्धा म्हटले जाते. शनिदेव व्यक्तीला कर्मानुसार फळ प्रदान करतात. जेव्हा शनी त्यांची चाल बदलतो तेव्हा काही राशींवर शनीची साडेसाती आणि दुष्परिणाम दिसून येतात. त्या लोकांना आयुष्यात समस्यांचा सामना करावा लागतो. शनिदोषाचा सामना करत असलेल्या लोकांना शनी जयंतीच्या दिवशी शनिदेवांची विशेष पूजाही करायची आहे. त्याचबरोबर शनी जयंतीच्या दिवशी जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या सर्व संकट, सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. पण shanijayanti व दर्श अमावास्येच्या दिवशी आपल्याला घरात चुकूनही ह्या वस्तू किंवा ह्या भाज्या खायच्या नाही आहेत. जर आपल्याकडनं कळत नकळत ही भाजीचं सेवन केलं गेलं तर आपल्यावर शनी महाराज हे रुष्ट होणार आहेत, त्या ज्यामुळे आपल्या घरातून माता लक्ष्मी काढता पाय करून निघून जाणार, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये गरिबी, अडचणी, संकटांना आपल्याला सामोरेही जावं लागणार आहे. अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. नवग्रहात शनी हा प्रभावी ग्रह आहे. शनीला देवांचा दर्जा प्राप्त आहे. ज्या व्यक्तींवर शनीची कृपा असते त्याला कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी shanijayanti तिथी खूपच महत्त्वाची मानली जाते. या दिवशी केलेल्या पूजेने शनिदेव फारच लवकर आपल्यावर प्रसन्न होतात.
शनी जयंतीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि स्नान करायचं. स्नान केल्यानंतर आपल्याला देवघराची स्वच्छता करून सगळ्यात पहिला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला दिवा लावायचा आहे, कारण आपल्याला अग्नीच्या साक्षीने ह्या सेवा करायच्या असतात. त्यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या देवांची विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. अमावास्येच्या दिवशी माता लक्ष्मीची आपल्याला विशेष सेवा आणि पूजाही करायची आहे. त्यानंतर आपल्याला शनी मंदिरात जाऊन शनिदेवांची पूजाही करायची आहे, त्यांना तेल फुले अर्पण करायची आहे. त्यानंतर मंदिरामध्येच बसून आपल्याला शनी चालिसाचं पठणसुद्धा करायचं आहे. शक्य असलं तर तुम्ही या दिवशी आवर्जून व्रत करा. तसंच या दिवशी दानाला सुद्धा खूपच महत्त्व दिलं जातं. या दिवशी दान केल्याने आपल्यावर शनी महाराज तर प्रसन्न होतातच होतात, पण त्याचबरोबर आपले पूर्वज, आपले पितृसुद्धा आपल्यावर भरभरून प्रसन्न हे होत असतात. पण शनी जयंतीच्या दिवशी किंवा अमावास्येच्या दिवशी काही भाज्या किंवा काही पदार्थ आहेत जे शास्त्रामध्ये वर्ज्य मानले जा जातात. हे पदार्थ जर आपण चुकून कळत नकळत सेवन केले तर त्यामुळे सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या उद्भवू शकतात. आपण बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं मी काहीच केलं नाही आहे, माझ्याकडनं असं कोणते वाईट कर्म घडले आहेत ज्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये एवढी संकटं एका पाठोपाठ येत आहेत. तर अशा काही विशेष तिथी असतात आणि त्या तिथींना जर आपल्याकडनं ह्या कळत नकळत चुका झाल्या तर त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या उद्भवू शकतात. शनी जयंतीच्या दिवशी शनिदेवांचा प्रभाव सर्वाधिक असतो असे शास्त्रात सांगितले आहे, ज्यामुळे या दिवशी दुधाचे सेवन करू नका. याचे कारण म्हणजे दूध हे शुक्राशी संबंधित आहे, जो इच्छांचा कारक आहे आणि शनिदेव अध्यात्माशी संबंधित आहे, त्यामुळे दुधाचे सेवन टाळावे. असं केल्याने आपल्या वैवाहिक जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या निर्माण होऊ शकतात. म्हणूनच शनी जयंतीच्या दिवशी आपल्याला चुकूनही दूध किंवा दुधापासून बनलेल्या कोणत्याही पदार्थाचं सेवन हे करायचं नाही आहे. शनिदेव उग्र स्वभावाचे आहेत, त्यामुळे शनी जयंतीच्या दिवशी चुकूनही आपल्याला तिखट पदार्थाचं सेवन हे करायचं नाही. या दिवशी लाल तिखट खाऊ नका, नाहीतर आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या निर्माण होऊ शक शकतात. यासोबतच व्यक्तीला शनिदेवाच्या कोपालाही सामोरं जावं लागू शकतं. ह्या दिवशी तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं सात्विक भोजन करायचं आहे. मसालेदार भोजनाचं सेवन तुम्हाला चुकूनही करायचं नाही आहे. शनी जयंतीच्या दिवशी तुम्हाला चुकूनही मांसाहारचं सेवन हे करायचं नाही आहे. म्हणजे मांस, मच्छी, मटन, चिकन त्याचबरोबर मदिराचं सुद्धा तुम्हाला सेवन हे करायचं नाही आहे किंवा कोणत्याही प्रकारच्या वस्तू ज्याने तुम्हाला नशा येईल अशा वस्तूंचं सेवनसुद्धा आपल्याला चुकूनही करायचं नाही, कारण हे सर्व राक्षसी वृत्तीचे अन्न असून त्याचं सेवन केल्याने व्यक्तीच्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या उद्भवू शकतात. त्यासोबतच शनी जयंतीच्या दिवशी जर या गोष्टींचं सेवन केलं तर त्यामुळे आपल्यावर शनिदेव हे रुष्ट होऊ शकतात आणि आपल्या कुंडलीमध्ये शनिदोषाची भीतीही निर्माण होऊ शकते. त्याचबरोबर शनी जयंतीच्या दिवशी मसूर डाळ खाणे टाळावे, कारण मसूर डाळीचा रंग लाल असून त्याचा संबंध मंगळाशी आहे. याचा उपभोग केल्याने माणूस उग्र स्वभावाचा बनतो. त्याचबरोबर शनिदेवाचा कोप टाळण्यासाठी आपल्याला चुकूनही शनी जयंतीच्या दिवशी मसूर डाळीचा सेवन हे करायचं नाही आहे. shanijayanti त्याचबरोबर या दिवशी आहे अमावस्या आणि अमावास्येच्या दिवशी आपल्याला चुकूनही वांग्याची भाजीचं सेवन किंवा वांग्याची भाजी आपल्या घरी आणायची सुद्धा नाही आहे. त्याचबरोबर अमावास्येच्या दिवशी आपण लाल भोपळ्याचं सेवनसुद्धा करत नाही, घरात घेऊन पण येत नाही आणि लाल भोपळा हा अमावास्येच्या दिवशी चुकूनही कापायचा सुद्धा नसतो. कारण असं म्हटलं जातं की जर आपण अमावास्येच्या दिवशी लाल भोपळा आपल्या घरामध्ये कापला तर त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येऊ शकतात. त्याचबरोबर या दिवशी कांदा लसूणचं सेवन करणंसुद्धा वर्ज्य मानलं जातं, कारण कांदा आणि लसूण हा सुद्धा तामसी पदार्थामध्ये येतो. जर ह्या भाज्यांचं सेवन केलं तर आपला स्वभाव उग्र होतो आणि आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येऊ शकतात. त्याचबरोबर या दिवशी कोबीच्या भाजीचं सेवनसुद्धा वर्ज्य मानलं जातं. त्याचबरोबर ज्या भाज्या जमिनीखाली उगवतात जसं की गाजर, मुळा, बीट, कांदा, इतरही ज्या भाज्या ज्या जमिनीखाली उगवतात त्या भाज्यांचं सेवन करणंसुद्धा ह्या दिवशी वर्ज्य मानलं आहे. त्याचबरोबर अमावास्येच्या दिवशी आपल्याला कोणाचाही अपमान करायचा नाही आहे, कोणाचं मन दुखवायचं नाही आहे, कोणाला वाईट शब्द हे बोलायचे नाही. तर ह्या काही चुका आहेत, ह्या काही भाज्या आहेत ज्या आपल्याला कळत नकळतसुद्धा shanijayanti व दर्श अमावास्येच्या दिवशी सेवन ह्या करायच्या नाहीत. त्याबद्दल ही माहिती मी तुम्हाला दिलेली आहे, म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण होईल, कोणाच्याही आयुष्यामध्ये संकटही निर्माण होणार नाही, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.